आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा प्रल्हाद सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक, उमरगा पोलीस ठाणे. वेळ अमावस्या निमित्त उमरगा शहर व परिसरातील जनतेला चोरांपासून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. उमरगा धाराशिव. मुख्य संपादक विश्व विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
उद्या दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेळ अमावस्या असल्यामुळे आपल्या उमरगा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील सर्व शेतकरी हे शेतामध्ये वनभोजनाचा आनंद घेण्यासाठी जात असतात. त्यामुळे शहरामध्ये शुकशुकाट असतो आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व लोक हे आपली घरे बंद करून शेतात जातात. त्यामुळे चोरटे या संधीचा फायदा घेऊन बंद असलेली घरे कुलूप मोडून चोरी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाने आपल्या दागदागिन्याची व पैशाची काळजी घेणे आवश्यक आहे. एकतर तुम्ही तुमच्या घरातील एखादा सदस्य घरी ठेवा किंवा मौल्यवान दागिने आपल्या सोबत बाळगा. तसेच तुम्हाला कोणी संशयित व्यक्ती हालचाल करत असताना दिसत असेल तर ताबडतोब तुमच्या बीटमधील बीट अंमलदार यांना कळवा किंवा एकशे बारा या नंबरवर डायल करून कळवा. मी पुन्हा सर्व नागरिकांना उद्या वेळ अमावस्यानिमित्त आवाहन करतो की आपण आपल्या मौल्यवान दागिन्याची काळजी घ्या आणि एकतर तुम्ही ते सोबत बाळगा किंवा घरी ठेवत असाल तर घरी आपल्या गावातील आपल्या घरातील कुणीतरी सदस्य त्या ठिकाणी ठेवा. एवढंच मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या दागिन्याची आपण स्वतः काळजी घ्यायला हवी.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.